Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित. तर ह्या गणितामध्ये आपण एकचल समीकरणे म्हणजेच 12वं प्रकरण 12.2 सराव संच आपण शिकत आहोत. तर त्यातले आपण तीन उदाहरणं बघितले होते, तर आज आपण हे चौथं उदाहरण बघत आहोत. तीन क्रमागत पूर्ण संख्यांची बेरीज 45पेक्षा जास्त पण 54पेक्षा कमी आहे, तर त्या संख्या काढा. आपल्याला सांगितलेलं आहे की त्या ज्या संख्या आहेत, तीन क्रमागत संख्या, तीन क्रमागत संख्यांची बेरीज ही 45पेक्षा जास्त आहे, परंतु ती कशी आहे, 54पेक्षा कमी आहे, तर त्या संख्या काढा. तर आपल्याला ह्या तीन संख्या शोधून काढायच्या आहेत. तर पहिली जी संख्या आहे तर ती काय सांगितली, ती 45पेक्षा जास्त आहे परंतु 54पेक्षा कमी आहे, तर त्या संख्या आपण बघूयात. आपण आता त्या संख्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की पहिली जी क्रमागत संख्या आहे, पहिली क्रमागत पूर्ण संख्या x मानू आपण. आपण पहिली क्रमागत संख्या x मानली, त्यानंतर त्या क्रमागत पूर्ण संख्या मग येईल दुसरी काय येईल, पहिली x, दुसरी x अधिक 1 आणि तिसरी x अधिक 2. तर ह्या तीन संख्या झाल्या. तर उदाहरणातील पहिल्या अटीनुसार आपण काय करू, आता यांची बेरीज करून घेऊ अगोदर. x अधिक x अधिक 1 अधिक x अधिक 2 मोठे आहेत 45पेक्षा. ही संख्या कशी आहे, ही संख्या पहिली जी संख्या आहे तर ही 45पेक्षा मोठी आहे. मग आता हे जे x x आहे तर x xची आपण बेरीज करू, म्हणजेच हा x, हा x आणि हा x, 3x, म्हणून हे आपण इथं 3x लिहिले. आणि त्यानंतर 2 1 आणि 2 हे अधिक 3 मोठे आहेत कशापेक्षा, 45पेक्षा. हे झाले 45पेक्षा मोठे आहेत म्हणून. तर मग आता काय करायचं याच्यानंतर, आता आपल्याला हे 3x 3x बरोबर चिन्ह हे 45. आता हे 3 इकडे गेल्यानंतर हे होतील वजा, मग हे किती झाले 3x 42 आणि मग हे 42 जे आहे तर ह्या 42ला आपल्याला काय करावं लागेल, या 3नं भागावं लागेल. मग हा भागाकार किती येतो, 3 1 3 1 3 आणि 3 चौक 12, 14.
म्हणजे हे एक्स मोठे आहेत 14पेक्षा, हे आपल्याला पहिलं मिळालं. म्हणजे मग आता ही पहिली जी संख्या आहे तर ही पहिली संख्या आपण इथून निश्चित करू शकतो. आता पहिली पूर्ण संख्या 14पेक्षा मोठी आहे. पहिली संख्या कशी आहे? 14पेक्षा मोठी आहे. मग आता आपल्याला दुसरं काढू आपण आता उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार. तर आता आपल्याला दुसरी संख्या काढायची, ती संख्या कशी आहे? 54पेक्षा लहान आहे. म्हणून x अधिक x अधिक 1 अधिक x अधिक 2 लहान आहेत या 54पेक्षा, लहान आहेत या 54पेक्षा. मग ह्या एक्स एक्सची बेरीज 3x अधिक 2 आणि 1 3, 3 ही लहान आहेत या 54पेक्षा, म्हणून हे आपण चिन्ह दिलेलं आहे. तर मग आता काय करायचं, आता हे 3 इकडे गेल्याच्यानंतर हे होतील वजा, 54मधून 3 गेले तर राहिले, 54मधून 3 गेल्याच्यानंतर 51 राहिले, म्हणजे 3x. आता x लहान आहेत या 51पेक्षा, 51 छेद 3, तर मग 3 1 3 आणि 3 7 21, म्हणून ही 17 आली, बरोबर. मग आता x लहान आहे 17पेक्षा, म्हणजेच पहिली पूर्ण संख्या ही 17पेक्षा लहान आहे. मग त्याच्यावरून विधान तयार झालं, कोणतं? विधाने 1 व 2 वरून असे दिसून येते की विधाने 1 व 2 वरून असे दिसून येते की एक्सची किंमत 15 किंवा 16 आहे. एक्सची किंमत किती आहे? 15 किंवा 16. तर मग आता एक्सची किंमत आपण 16 धरली तर किती येतील मग? 16 1 एक्स आली, मग दुसरी आली 17 आणि तिसरी आली 18. जर संख्या ह्या 15पेक्षा मोठी तर मग काय दिली? 15, 16 आणि 17. तर ह्या दोन पूर्ण संख्या आपल्याला ह्या मिळालेल्या आहेत. तर यांची आपण जर बेरीज केली तर ही 54पेक्षा कशी आहे? ही 45पेक्षा मोठी आहे आणि ही 54पेक्षा लहान आहे. तर ह्या आपल्याला ह्या संख्या 3 मिळालेल्या आहे. आलं लक्षात? तर आपण सराव संच 12.2 मधलं पाचवं उदाहरण बघत आहोत. दोन अंकी संख्येतील दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे. अंकाची अदलाबदल करून येणारी संख्या व मूळ दिलेली संख्या यांची बेरीज 66 आहे, तर दिलेली संख्या कोणती? तर काय करायचं आपल्याला, आता ती संख्या आपल्याला शोधून काढायची. दोन अंकी संख्या सांगितलेल्या त्यांनी, तर दोन अंकी संख्येतील दशकस्थान आणि एकक स्थानच्या अंकांची अदलाबदल करून सांगितलेली की येणारी संख्या व मूळ संख्या यांची बेरीज दिलेली आहे, ती दिलेली आहे 66. म्हणून दोन अंकी संख्येच्या एकक स्थानचा अंक अगोदर आपल्याला काय करावं लागेल, दोन अंकी संख्येच्या एकक स्थानचा अंक काढावा लागेल. तर तो काय म्हणायचा आपण, एक्स मानू. दोन अंकी संख्येच्या एकक स्थानचा अंक 1 मानू, एक्स मानू आणि तिच्या दशक स्थानचा अंक हा 2x. मग ती मूळ दोन अंकी संख्या बरोबर 10 गुणिले 2x अधिक x म्हणजे किती झाली ती, 20x अधिक x 21x. अंकाची अदलाबदल करून केल्यास एकक स्थानचा अंक 2x, एकक स्थानचा अंक 2x हा आणि दशक स्थानचा अंक x हा अंक येईल. तर मग अंकाची अदलाबदल करून येणारी संख्या, आता ही अंकाची अदलाबदल केलेली आहे आपण. एकक स्थानचा अंक आपण <clears throat> दशक स्थानी लिहिलेला आहे आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानी लिहिलेला आहे. मग 10 कंसामध्ये x अधिक 2x बरोबर 10 आणि 2 ही 12x आलेले आहेत. उदाहरणात दिलेल्या अटीनुसार 21x आणि 12x या दोन्हीची आपण काय करायची आता, यांची बेरीज करून घ्यायची. मग हे किती झाले, 33x झाले. मग आता 33x तर आपल्याला xची किंमत काढायची फक्त एका xची, म्हणून 66 भागिले 33, मग 33 एक 33, 33 दोन्ही 66, म्हणजे x बरोबर किती आले, x बरोबर 2 आलेले. म्हणून एकक स्थानचा अंक किती सांगितलेला आहे, x सांगितलेला आहे. मग xची किंमत किती आलेली इथं, x बरोबर 2 आणि दशक स्थानचा अंक हा किती सांगितला, 2x, म्हणजेच x गुणिले 2 गुणिले 2 म्हणजे 4. मग एकक स्थानचा अंक म्हणून ती मूळ संख्या कोणती, एकक स्थानी आपण 2 लिहिले आणि दशक स्थानी आपण 4 लिहिले, म्हणजे ती मूळ संख्या कोणती होती, 42 ही मूळ संख्या होती. आलं लक्षात तुमच्या? या पद्धतीनं आता आपण तिसरं म्हणजे सहावं उदाहरण बघूया.